नमस्कार, katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अंधकाला पार्वतीची लालसा. कैलासातून एक अलौकिक दैदिप्यमान प्रकाश आसमंत उजळत होता. त्याच्या उभेमुळं फुलं उमलली, फळं पक्व झाली, हिमशिखरही शुभ्र झाली. पार्वती त्यामुळं मंत्रमुग्ध झाली होती. ते तेज ओंजळीत घ्यावं, ते आपल्या अणुरेणू सामावून घ्यावं असं तिला वाटलं. दबक्या पावलांनी पतीमागे जाऊन तिने हसतच त्यांच्या डोळ्यांवर हात ठेवले आणि अचानक घनदाट काळोख झालं. शिवाच्या डोळ्यामुळं ब्रह्मांड उजळून निघालं होतं का, असा प्रश्न पडतो. प्रकाशाचा तो दैवी स्रोत असल्यामुळं अडवला गेला. तिने पटकन हात बाजूला केले, पण महादेवाच्या तेजपुंज नेत्रांना स्पर्श केल्यामुळं तिच्या हाताला घाम फुटला. त्याचा एक थेंब खाली पडला. त्याबरोबर कैलासाला भेदून जाईल अशी गर्जनाही झाली. घामाच्या थेंबाला बुडबुडे येऊ लागले. तो वेगाने मोठा होऊ लागला. त्या थेंबामधून एका मुलाचा जन्म झाला. बालक काळकुट्ट आणि अंध होतं. काय आहे हे? पार्वती किंचाळली. पार्वती, आपला पुत्र आहे हा, महादेव म्हणाले. तू स्पर्श केला ना, त्यातूनच त्याचा जन्म झाला. काळोखातील गर्भधारणा आहे. तू माझे डोळे झाकले त्या क्षणी त्याचा गर्भ रुजला. त्यावेळेस तो नेत्रहीन आणि काळा झाला. शुभसूचक बेसूर आवाज आहे त्याचा. त्याचं काय करायचं? एक दैत्य पुत्रप्राप्तीसाठी अनेक वर्षापासून माझी आराधना करतो आहे. त्याला वरदान म्हणून मी हे बालक देतो. आणि लवकरच दैत्याला साधनेचं फळ मिळालं. त्याने त्याला खऱ्या मातापित्यांची नावं कधीही सांगितली नाही. बालकाचं नामकरण केलं अंधक. अनेक वर्षांनी अंधक सम्राट झाला. देवाचा पुत्र असूनही बालपणापासून सर्व संस्कार दानवांनी केल्यामुळं अंधक दुराचारी झाला. त्याला आपल्या अंधपणाचा खूप त्रास होत होता. तो स्वतःला वेदना देत होता. ब्रह्मा प्रकट होऊन म्हणाले, अंधक, तुम्हाला आता समजलं असेल की माझं जीवन किती अंधकारमय आहे. माझ्यामधील बाकी सर्व गुण एका दोषापुढे नगण्य ठरतात. यापुढे मला असं सदोष राहायचं नाही. परिपूर्ण व्हायचं आहे मला. मला दोन वर दे. एक म्हणजे मला दृष्टी हवी. एवढ्या ब्रह्मदेव म्हणाले, अमरत्व मागू नकोस. अंधक म्हणाला, असं असेल तर मी माझ्या मृत्यूसाठी एकच अट घालतो. अप्राप्य स्त्रीबद्दल माझ्या मनामध्ये वासना उत्पन्न झाली, असं अनुचित कृत्य माझ्या हातून घडलं तरच मला मृत्यू येईल असा वर दे. तथास्तु. त्याने त्यावर अधिकार गाजवायला सुरुवात केली. अनेक वर्ष उलटली. अंधकाच्या मनात शंका आली, मी सर्वश्रेष्ठ आहे का?
काय उणीव आहे माझ्यामध्ये? त्याने अमत्याला विचारलं. सर्वार्थानं नाही, तो म्हणाला. काय उणीव आहे? एक त्रिभुवन सुंदरी आहे. तिला प्राप्त केलं तर तुम्ही परिपूर्ण व्हाल. तिचं नाव काय आहे? पार्वती. शिवाची अर्धांगी आहे ती. अमत्यानं तिचं गुणवर्णन करायला सुरुवात केली. दैत्य अशा अयोग्य पद्धतीनं जिच्या सौंदर्याचं वर्णन करत आहे ती प्रत्यक्ष आपली जन्मदाती आहे याची अंधकाला जराही कल्पना नव्हती. त्याची वासना जागृत झाली. त्या सुंदरीला पाहण्यासाठी तो अधीर झाला. अशा देखण्या स्त्रीचा योग्याला काय उपयोग? आत्ताच्या आत्ता जा आणि त्याच्या पत्नीला माझ्या स्वाधीन कर अशी आज्ञा कर. हा निरोप घेऊन दूत कैलासावर धडकले. शिव हसून म्हणाले, तुमच्या राजाला सांगा स्वतः येऊन तिला घेऊन जा. सैन्याने आक्रमण केलं. पार्वती एकटीच होती. तो आतमध्ये गेला आणि मंत्रमुग्ध होऊन तिचं अलौकिक सौंदर्य पाहत होता. असं करून आपल्या मृत्यूला आमंत्रण देत आहे याची जाणीवही अंधकाला नव्हती. अंधक पुढे सरसावला. पार्वतीनं गुहेत अंधार केला आणि शिवाचा आवाज घुमला, माझ्या पुत्रा, तू आपल्या जन्मदात्रीवरच वासनाधन झाला. पार्वती तुझी आई आणि मी तुझा पिता आहे. अंधक भयभीत होऊन मागे सरकला. पार्वती त्याची आई आहे त्या क्षणी आजवर त्याचं रक्षण करणारा वर निष्फळ झाला. अंधक प्राण सोडताना ब्रह्मदेव प्रकट झाले. अंधका, माझ्या कुरूप काळ्या शरीरापलीकडे कोणी पाहत नाही अशी तक्रार तू जन्मभर करत राहिलास, पण तूही पार्वतीच्या शरीरापलीकडलं आईचं मन पाहिलं नाही. अंधकानं आपली चूक मान्य केली, क्षमायाचना केली तेव्हा शिवानं त्याला आपल्या गणांमध्ये स्थान दिलं. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.